गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. अरे गणपती तर उद्या येणार आहे तर आज मी कसं
लय विचार करायचा नसतो म्हणून.
काय झालं?
लय विचार केल्यावर माणूस तसंच बोलतो झोपेत सुद्धा.
असं झालं होय.
हम्म हम्म
गणपती उद्या येणार आहेत ना? ठीक आहे मग, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मग आज आपल्याला तयारी करायची ना?
मग सगळं करून ठेवावं लागतंय, आज लाडू करावं लागते तर उद्या.
हो, लाडू नसते तर अगं मोदक करायचे असते अर्पिता. तू तर काय दुष्काळात घालून लाडू लाडू करते काय की बाबा.
असं आहे काय? अरे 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 अरे, चुकलं चुकलं म्हणायचं मग.
उद्या चतुर्थी असते अर्पिता. चतुर्थी दिवशी गणपती येते, तर गणपती आल्यावर त्यांना मोदक करायचे असतात खायला, कळालं का?
होय आहो.
आणि पुन्हा थोड्या वेळानं लाडू खायला द्यायचे असतात किंवा दुसऱ्या दिवशी दिले तर चालतात लाडू, कळालं का?
हम्म
पण पहिल्या दिवशी मोदक चा करायचा असतात, कळालं का खायला गणपती.
पोंचो बाबा, तुम्हाला किती माहिती आहे हो?
अगं अर्पिता, मला माहिती आहे म्हणून तुम्ही सांगायलो ग तुला.
अन तसं पण मा- माणसाने सगळं माहीत करून घेतलेलं चांगलं असतं.
चांगलं असतं हे तुला कधी कळायचं सांग बरं. तुला मी सांगितलेलं बिलकुल काय पटत.
कुठून?